खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांनी एका गाडीतून प्रवास घडवून आणल्यानंतर मनोमिलनावर शिक्कामोर्तब करत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सातारा हिल मॅरेथॉनच्या कार्यक्रमात एकत्र येऊन विजयाची खूण दाखवली. पाहूया सविस्तर वृत्त.
10 वर्षातील मनोमिलन 2016ला नगरपालिका निवडणुकीत संपुष्टात आले. त्यानंतर मागील 2 वर्षात सातारकरांनी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राने राडे पाहिले आणि सर्वांच्याच तोंडून एकच वाक्य निघू लागले की हे ईश्वरा, दोन्ही राज्यांमध्ये पुन्हा मनोमिलन कर आणि सातारा शांत व सुखी कर. तब्बल 2 वर्षातील राजकीय संघर्ष तापल्यानंतर हैराण झालेले सातारकर मागील महिनाभरातील दोन्ही राजांच्या हास्यविनोद करणाऱ्या बातम्या पाहून थोडे सुखावले होते. 70व्या प्रजासत्ताक दिनादिवशी यशवंत हॉस्पिटलच्या अनुषंगाने खासदार शरदचंद्रजी पवार यांनी दोन्ही राजांना घेऊन एकत्र प्रवास करीत काही मोलाचे सल्ले दिल्याची चर्चा साताऱ्यात सुरू आहे. या एकत्र प्रवासानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 27 जानेवारी रोजी खासदार उदयनराजे भोसले व आमदार शिवेंद्रराजे भोसले हे सातारा हिल मॅरेथॉनच्या कार्यक्रमाला एकत्र येत V for विक्टरीची खूण दाखवीत खासदार किंवा आमदारकीच्या विजयाची खूणच दाखवित आहेत अशी चर्चा सर्वत्र आहे.
अहो, तुम्ही सगळे सगळे मिळून एवढं पळवताय दोघांना, पळायची हौसच.
तर डॉक्टर कैलास शिंदे सर, मला.
टायमिंग.
ते कॅमेरावाल्याने ठेवलं पाहिजे ना दोघांना.